जसं आई वडिलांना आपण देवदर्शनाला घेऊन जातो, म्हणून आज मी हा संकल्प केला होता की आपल्या प्रत्येक महिलेला देवदर्शनाला घेऊ घेऊन जायचं. आई, माझी बहीण, सगळ्या ह्या माता भगिनी उपस्थित झाल्या, सगळ्यांनी सहकार्य करून इथपर्यंत पोहोचलेल्या आहे आणि असाच आपला सुखाचा प्रवास होईल अशी अपेक्षा सगळ्यांकडनं घेते मी. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक मी कार्यसम्राट दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लढवणार आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण मतदान रूपी मला आशीर्वाद द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि आपण पाहिलेलंच आहे आजपर्यंत जर सत्तेच्या विरोधात आपण गेलो तर काय होतं, गावाचा विकास थांबतो आणि या तालुक्याचा विकास आता थांबलेला आहे. म्हणून मी सगळ्यांकडे मनापासून आग्रह करेल की आपण सत्तेत असलेल्या माणसांना निवडून द्यावं, म्हणजे आपल्याला वाफगाव रेटवडी गटाचा नाही तर पूर्ण तालुक्याचा विकास करता येईल. म्हणून ही निवडणूक राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील असतील यांच्या मार्गदर्शनाखाली लढवण्याची निर्णय घेतलेला आहे. मला मी सांगू इच्छित आहे की एक स्वकर्तृत्वावर मुलगी जी उभी असेल तिच्या पाठीशी जर तुम्ही उभे राहिले तर मला खरंच निवडून दिल्यानंतर तिसऱ्या दिवसापासून काम करण्याची संधी मिळेल अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. आणि येणाऱ्या काळामध्ये आता आपण पाहतच आहोत चाकणमध्ये एवढी मोठी एम I D C आहे, पण तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध होत नाही. रोज असे रोज वीस पंचवीस फोन असतात, ताई आमच्या मुलांना नोकरी द्या, पण बँकेच्या माध्यमातून मला एवढं सहकार्य करता येत नाही. तर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदला आपण माझी साथ दिली तर निश्चित मला आपल्या तरुण तरुणींसाठी, ज्येष्ठांसाठी काहीतरी चांगलं करण्याची संधी मिळेल. वाफगाव रेटवडी गटामध्ये मी फिरत असताना रस्त्यांची दुरावस्था पाहते. यापूर्वी जसे जुन्या लोकांनी काय कामं केली यापेक्षा मला काय कामं करून दाखवायचे, अधिकचं न बोलता मला काम करून दाखवायचे. म्हणून आपण महिला भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, सगळे माझे बंधू असतील, आपण येणाऱ्या काळात माझी साथ द्या, मतदान रूपी मला आशीर्वाद द्या अशी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.